नमस्कार, बातमी आहे अक्कलकोट तालुक्यातील चपळगाव येथील. पुण्याच्या पोलीस उपायुक्त I P S अधिकारी सौ तेजस्वी सातपुते यांचा प्रतिवर्षाप्रमाणे शिवमा प्रतिष्ठानच्या वतीने चपळगाव येथे केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. शिवमा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष तम्माभाऊ गजदाने हे दरवर्षी I P S अधिकारी सौ तेजस्वी सातपुते यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा करत असतात. या प्रसंगी जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच सौ वर्षाताई भंडारकोटे होत्या. प्रमुख पाहुणे म्हणून D Y S P Akkalkot Vilas Yamawar, Valsang police ठाण्याचे पोलीस निरीक्षक अनिल सनगले, सरकारी वकील बेसकर यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, राजमाता जिजाऊ, छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेच्या पूजनाने झाली. या प्रसंगी केक कापून I P S अधिकारी सौ तेजस्वी सातपुते यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. या प्रसंगी आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त अशोक घोगरे गुरुजी यांची तर ग्रामसेवकपदी निवड झालेले समर्थ हरणे यांची व नूतन तंटामुक्त समिती अध्यक्षपदी निवड झालेले कल्लाप्पा बडुरे यांची शिवमा प्रतिष्ठानच्या वतीने सत्कार करण्यात आला. या प्रसंगी ग्रामसेवक सोमनाथ कणगी, उपसरपंच गणेश कोळी, पोलीस पाटील विवेकानंद हिरेमठ, ग्रामपंचायत सदस्य परमेश्वर वाले यांच्यासह ग्रामस्थ बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी वळसंग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री अनिल सनगले यांनी उपस्थित सर्व ग्रामस्थांना व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले.
Satpute madam I P S अधिकारी यांचा वाढदिवसानिमित्त शिवमा प्रतिष्ठान चपळगाव याचे सर्वे सर्व संस्थापक अध्यक्ष तमाभाऊ गजधने यांनी आयोजित केलेल्या सुंदर कार्यक्रमाचे व्यासपीठावर उपस्थित अध्यक्षा, या गावच्या प्रथम नागरिक वर्षाताई भंडारकोटे मॅडम, माझे मार्गदर्शक बेसकर सर, बोडके सर, परत नवीन ग्रामसेवक आणि या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित ज्यांचा सत्कार करण्यात आला असे या गावचे सुपुत्र आणि ज्यांचा आदर्श शिक्षक म्हणून पुरस्कार घोगरे सर व सर्व मान्यवर, वाले सर, शाळेचे सर्व विद्यार्थी आणि गावातील प्रतिष्ठित नागरिक मित्रांनो, आता सर्वप्रथम मी पोलीस दलाच्या वतीने, कारण पोलीस दलाच्या प्रमुखांचा वाढदिवस इथं होतोय आणि तो एका अशा व्यक्तीकडून होतो जो व्यक्ती निस्वार्थपणे काम करतो. त्याबद्दल मी प्रथमतः तम्मा भाऊचं खूप आभार व्यक्त करतो. ऑफिशियली तुमचा मी आभार व्यक्त करतो. तुम्ही तुमच्या प्रास्ताविकात आत्ताच बोललात, बोलता बोलता की आमच्या गरिबाच्या कार्यक्रमात तुम्ही येत जा. आता गरिबाची व्याख्या रिडिफाईन करण्याची वेळ आलेली आहे. गरीब कुणाला म्हणावं? गरीब पैशाने गरीब आहे म्हणून आपण गरीब गरीब म्हणायचं का मनाने गरीब आहे म्हणून गरीब म्हणायचं? तुमच्या एवढी श्रीमंती असंख्य लोकांकडे नाहीच आहे. त्याच्यामुळे तुम्ही स्वतःला कधी गरीब म्हणून घेऊ नका असं मला या प्रसंगी म्हणावं वाटतं. पैसा सर्व सर्वांकडे पैसा आहे आणि एवढा खर्च करण्या इतपत तर शंभर टक्के आहे. याच्यापेक्षा जास्त खर्च खर्च करण्या इतपत पैसा तर असेल क्वचित लोकांकडे, परंतु एवढा जो खर्च होतो, हे जे कार्यक्रम आपण अरेंज करतोय, एवढा खर्च होण्या इतपत भरपूर लोकांकडे पैसा आहे. परंतु ते जे दानत लागते ते करण्याची, ते दानत खूप कमी लोकांकडे आहे. मी गेल्या दोन अडीच वर्ष दोन वर्षापासून इथं आहे. मी दोन वर्षामध्ये ही माझी तिसरी वेळ आहे. आज चपळगाव ॲक्च्युअली माझ्या पोलीस ज्युरिडिक्शनमध्ये नाही, चपळगावचा माझा काही संबंध नाही, तरी पण एक माणुसकीचं नातं आमच्या गावाशी जोडणारा माणूस म्हणजे तम्मा गजधने. यांनी आमच्याकडं कंटिन्युअस येतात. आमचं काही काम असो किंवा नसो, यांचे काही दोन नंबर धंदे आहेत किंवा यांचे काही पॉलिटिकल स्वार्थ आहे असाही काही भाग नाही, माझ्याकडे यांचं कुठलंही काम नाही, तरी पण एक सामाजिक बांधिलकी म्हणून आता मला एक असं म्हणावं वाटतं की कायदेशीर काम करण्यासाठी, लोकांचे जे कायदेशीर प्रश्न सोडवण्यासाठी किंवा कायद्याची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी जसं आमच्यावर आहे, तसं पोलिसाला मॉरल सपोर्ट करण्याची जबाबदारी तम्मा भाऊने आपल्या खांद्यावर स्वतःहून घेतलेली आहे. असे सोशल पोलीस तयार होणं गरजेचं आहे. मला असं वाटतं की प्रत्येकांना असं वाटलं पाहिजे की पोलिसांना सुद्धा काही अडचणी आहेत. तुमच्या अडचणी जशा आहेत, तुम्ही आमच्याकडे येऊन आमच्या टेबलावर टाकून देता, आम्ही ते काहीतरी त्याला मिक्स करतो आणि बेसकर साहेबांच्या टेबलावर नेऊन टाकतो. बेसकर साहेब कोर्टासमोर मांडतात आणि कोर्ट त्याच्यावर जजमेंट करतात. म्हणजे ही यंत्रणा चालते. आम्ही कायदेशीर बाउंड आहोत या गोष्टीसाठी की तुमच्या अडचणी आम्ही करतो, आम्ही त्याला पुरावे गोळा करतो, बेसकर साहेबांकडे, बेसकर साहेब चांगल्या पद्धतीने त्याला मांडतात, कोर्टाला पटवून दाखवतात की आमच्या माणसावर कसे अन्याय झालेला आहे किंवा आमच्या माणसावर कसं कायद्याने त्यांना गरज आहे कायद्याची, असं हे हे कोर्टाला मांडतात आणि कोर्ट त्याच्यावर निर्णय घेतात. ह्या सगळ्या यंत्रणेला एक मॉरल सपोर्टची सुद्धा गरज असते की आमच्या काही अडचणी असतात, मग आमच्या आमच्या अडचणी आमच्या संघटनेला सोडून आम्ही मांडू शकत नाही. तर मग भाऊसारखे जे काही आमचे व्यक्ती आहे, आमचे मित्र आहेत, पोलीस मित्र आहेत, हे असे एक एक फळी तयार केलेली आहे. हे लोक स्वतःहून आमच्याकडे येतात आणि आम्हाला असं मदत करतात. हे सुद्धा खूप मोठं कार्य आहे. तुम्ही तुम्ही मानत नसाल परंतु ते आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आमच्यासाठी कोणतरी पाठीमागून आवाज उठवतो, हे सुद्धा एक पोलीस दलाला एक वेगळी बळ देणार घटना आहे. आता या प्रसंगी हे दोन रुपयाची वही, पाच रुपयाची वही, ही वही नाही, ह्या पाठीमागं अमूल्य असा ठेवा आहे. तुम्ही मुलांसाठी एक प्रेरणा देताय. एक I P S अधिकारी काय असतो, त्याचा वाढदिवस आपल्या गावात त्याच्या अनुपस्थितीमध्ये साजरा केला जातो, याची इनडायरेक्ट ह्या लोकांच्या मनावर तुम्ही एक लिहून एक एक त्यांना एक प्रेरणा देताय, त्यांना एक उत्साह देताय तुम्ही की तुम्ही एक प्रशासनाचा अधिकारी होऊन एक देशाची सेवा करू शकता, जेणेकरून त्यांच्या कामाची पावती म्हणून लोक तुमची आठवण करतील. तुम्ही गेल्यानंतर सुद्धा तुमचा, मी जनरली पाहतोय बघा, माझे जवळपास बरेच वर्ष नोकरी झाली, एक सातवा जिल्हा आहे माझा नोकरी करण्यामध्ये, परंतु एकदा का आपल्या त्या गावातून बदली झाली ना, त्या गावच्या लोकांच्या पन्नास लोकांच्या फोनपैकी फक्त दोघा तिघाचे फोन येत असतात.
जे की जास्त त्यांची बॉन्डिंग झालेली असते असे लोक येतात. बाकीचे सत्तेचाळीस लोक कुठं गवळ पडतात कळत नाही. परंतु तंबाखू असा माणूस आहे, एकदा का त्यांच्या डायरीमध्ये आमचं नाव गेलं, त्याच्या फोन नंबरमध्ये आमचा नंबर सेव्ह झाला की एक तर आम्ही संपवावं लागणार, तर ते संपवावं लागतील, तरच ते नंबर डिलीट होऊन जाईल. परंतु त्या माणसाकडे नंबर नसले ते माणूस कुठून प्रयत्न करेल, परंतु तो माणूस त्यांना कंटिन्युअस कॉन्टॅक्टमध्ये राहील. आणि आज त्याचंच एक द्योतक आहे. याच्यापूर्वी आपले अक्कलकोटचे डीवायएसपी गायकवाड साहेब यांचा पण वाढदिवस मी इथून साजरा केला आहे. म्हणजे एकटा मॅडमचाच करता असं नाही, जे काही पोलीस अधिकारी त्यांच्या त्यांच्या मनामध्ये बसलेले आहेत, ज्यांनी सेवा करताना यांना काही वाटलं की यांनी समाजाच्या उपयोगासाठी काही काम केलेलं आहे, अशा लोकांचा वाढदिवस कायमस्वरूपी साजरा करतायत, हे आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. तमाभाऊ, तुम्ही स्वतःला गरीब म्हणून घेऊ नका. तुम्ही गरीब म्हणून घेणं म्हणजे गरीबाची परिवाक्या परिभाषा बदलायची वेळ आलेली आहे तुमच्यामुळं. त्याच्यामुळं तुमच्या या कामाला मी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा देतो. असंख्य वेळा असे कार्यक्रम हो, जेणेकरून अशा मुलांसमोर एक नवीन आदर्श राहो. आमच्यासारख्या अधिकाऱ्याला बोलवता यांना खाकी ड्रेस सोडून काय, मी कोण्या पदावर आहे, मी काय काम करतो यांना काहीच माहित नाही, परंतु खाकी वर्दीतला एक स्टार लावलेला अधिकारी तुमच्या समोर बोलतोय, हेच मोठी गोष्ट यांच्यासाठी आहे आणि यांच्यासाठी हे प्रेरणा देणारी गोष्ट आहे. मला असं म्हणायचं की चपळगाव गावातून आता ग्रामसेवक झालेत, आदर्श शिक्षक झालेत, असे असंख्य प्रशासकीय अधिकारी तुमच्या गावातून घडो, नवीन नवीन प्रेरणा लोकांना मिळो आणि तुमच्यातून सत्कार्य असंच चांगलं घडत राहो, अशी या प्रसंगी माझी मनोकामना व्यक्त करतो. तुम्ही मला इथं बोलून माझा सत्कार व्यक्त केला, सत्कार केला, तुमच्याशी बोलण्याची संधी दिलात. संयोजकांनी खूप चांगल्या प्रकारे आमचं आमच्याबद्दल मनोगत संयोजक निवेदनामध्येच बोललेलं आहे, त्याबद्दल मी तुम्हाला सर्वांचा आभार व्यक्त करतो. माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.